आज हा देवाचा संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश तुमच्यासमोर येणे म्हणजे देव तुम्हाला एक चिन्ह देत आहे की तुमच्या आयुष्यामध्ये लवकर बदल करणार आहे. तुमचे अपेक्षित आनंद जीवन तुम्ही जगणार आहात. हाच तो ऋतू आहे जेथे हे सर्व तुमच्यासाठी वळण घेते. देवावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कमेंटमध्ये मी भाग्यशाली आहे असे टाईप करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. या संदेशाचा उद्देश तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. विश्वास असल्यास होय स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी जागृत होईल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कोणीतरी संकटातून बाहेर पडेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका. देव म्हणतो, विश्वासाने हा संदेश ऐक. तुम्ही एक अद्भुत अनुकूल हंगामात चालत आहात. हा तुमचा बाउन्स बॅक टाइम आहे. तुम्ही ज्या गोष्टीमधून गेलात त्यांनीच तुम्हाला तयार केले आहे. हा तुमचा बाउन्स बॅक टाइम आहे. तुम्ही ज्या गोष्टीमधून गेलात त्यांनीच तुम्हाला तयार केले आहे आणि तुम्हाला मजबूत केले आहे. जेव्हा जास्त अश्रू असतील तेव्हा हसा, जेव्हा जास्त मारामारी असेल तेव्हा सोडा, नंतर विनोद करा. जेव्हा ते चांगले वाटेल त्यापेक्षा जास्त दुखेल तेव्हा सोडा. सोडा. फक्त तुम्ही त्याच्यावर प्रेम करता म्हणून तुम्हाला नष्ट करण्याचा अधिकार त्यांना नाही आणि त्यांच्यावर प्रेम करण्याचा अर्थ असा नाही की आपण त्यांना मुठीमध्ये धरून राहावे. ज्याने तुम्हाला दोनपेक्षा जास्त वेळा निराश केले अशा व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. जे झालं ती एक चेतावणी होती, तो दोनदा एक धडा होता आणि त्याहून अधिक काहीही म्हणजे फक्त ते तुमचा फायदा घेतील हे नेहमी लक्षात ठेवा.
जो आतून आनंदी आहे तो आतून आनंदी आहे आणि जो आतमध्ये प्रकाशित आहे तो खरा योगी आहे. अशा व्यक्तीला परमात्म्याशी एकरूप होऊन परममुक्ती मिळते. म्हणून तुमच्या आंतरिक आनंद शोधा. ते कठीण आहे माहीत आहे, पण अशक्य असं नाही. जेवढे कठीण तुम्हाला वाटते आहे तेवढे कठीणही नाही. योग्य अभ्यासाने आणि स्वतःवर नियंत्रण ठेवल्याने तुम्ही तेही करू शकता. जेव्हा वेळ येते तेव्हा सर्व काही बदलते. म्हणून चांगल्या वेळी दंगल करा आणि वाईट वेळी संयम गमावू नका. पाऊस संपला की छत्रीचा ओझा होतो. काही लोकांसाठी तशाच प्रकारे एखाद्या विशिष्ट टप्प्यावर तुम्ही छत्रीसारखे आहात हे लक्षात ठेवून वागा. जे तुम्ही तुमच्या मनात धरले आहे ते तुमच्या आयुष्यात घडेल. तुम्ही नेहमी जसा विश्वास ठेवाल तसा विश्वासाने तुमच्यासोबत गोष्टी घडतील. तुम्ही नेहमी जसे वागता तसे वागत राहिल्यास तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या जीवनात किंवा तुमच्या कामात वेगळेपणा, वेगळा परिणाम दाखवावा लागेल, तेव्हाच ते बदल तुमच्या आयुष्यात घडतील. जो तुम्हाला दुखी करेल त्याची काळजी करू नका. तुमचे सर्व ओझे माझ्या पायावर टाका, मी सर्व काळजी घेईन. शांत रहा. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा. जेव्हा तुमच्या आयुष्यात कुणीतरी तुमच्यासाठी योग्य नसतं, जोपर्यंत तुम्ही त्यांना जाऊ देण्याइतके बलवान होत नाही तोपर्यंत देव तुम्हाला दुखावण्यासाठी त्यांचा सतत वापर करेल. स्वामी म्हणतात, माझ्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवा. स्वतःला प्रश्न न करता माझे नामात जपामध्ये लीन राहा. ही प्रक्रिया कठीण आहे, परंतु ती आपले ध्येय साध्य करते. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल, म्हणून माझ्या चमत्कारासाठी तयार राहा. तयार असल्यास होय, मी तयार आहे असे टाईप करा. तुमची सध्याची परिस्थिती चांगल्या जीवनात बदलत आहे. वाईट नजर टाळण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा वेड लावू नका. तुमचा अतिध्यास हे तुमच्या नुकसानीचे कारण असू शकते. ओमचा जप करत राहा आणि तुमचं मन आणि डोके शांत ठेवा. तुमच्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचे आहे. आयुष्याला इतक्या गांभीर्याने घेऊ नका. हे जग एक भयंकर ठिकाण आहे. येथे सुरक्षितता नाही, पण आम्ही काय करायचं हे आपल्यावरती आहे. आपण जीवनाला इतक्या गांभीर्याने घेणे थांबवले पाहिजे. एक तत्वज्ञानावर स्थिरपणे धारण करून भ्रम दूर केला जाऊ शकतो. येथे सर्व काही देवाच्या मोशन पिक्चरपेक्षा अधिक काही नाही.
कोणत्याही गोष्टीची गडबड करू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही काळजी करता तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्यातील वैश्विक भ्रम अधिक खोल करत आहात. तुमची स्वतःची स्वप्ने तुम्हाला घाबरवतात. इंद्रिये अनुभवाच्या प्रत्येक प्रकारात तुम्ही स्वतःला आठवण करून दिली पाहिजे. हे एक स्वप्न आहे, म्हणून जीवनाच्या उत्तीर्ण स्वप्नात जोडू नका. फक्त देव आणि देवासाठी जगा. मूर्ख माणूस स्वतःला शरीर समजतो. पुस्तकी विज्ञान मनुष्य शरीर आणि आत्मा यांच्या मिश्रणाने स्वतःची ओळख करून देतो, तर भेदभावामुळे अनुभूती प्राप्त झालेला महापुरुष अनादी आत्म्याला स्वतःचा आत्मा मानतो आणि विचार करतो, मी ब्रह्म आहे. कलियुगात एकतर तुम्ही तुमचे मन स्वामींच्या भक्तीने भरा किंवा तुमचे मन मायेने भरा. त्या दोघांच्या मध्ये काहीही नाही, हे लक्षात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.